नमस्कार. आत्ताच मोरगाव येथे मैदान पार पडलेले आहे. हे मैदान होते एक आदत एक दुसा आणि या मैदानावर 14 वर्षाचा म्हातारा बैल बलमा व कन्हैया यांनी सेमी क्रमांक 3मध्ये अतिशय फॉर्ममध्ये असलेला लखन आणि कॉकटेल यांना टफ फाईट देत मागे टाकून 2 नंबरचे मानकरी फायनलला सुद्धा ठरलेले आहेत. मित्रांनो, मोरगाव येथे हे मैदान आताच पार पडलेले आहे आणि याही मैदानावर बरेचसे बैल आलेले होते. त्यामध्ये अर्जुन आणि सुंदर यांना प्रथम क्रमांक मिळाला आणि बलमा आणि कन्हैया यांना दुसरा क्रमांक मिळाला. परंतु या मैदानावर सेमी क्रमांक 2मध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळाली, ती म्हणजे हा 14 वर्षाचा बैल बलमा आणि बलमा हा कुसूर इथला आहे आणि त्याच्या जोडीला होता कन्हैया. यांनी कडेने धावूनसुद्धा ह्या 4 मैदानांमध्ये 1 नंबरचा मानकरी ठरलेला लखन या बैलाला मागे टाकले आहे आणि सेमीमध्ये विजय प्राप्त करून फायनलला सुद्धा या म्हाताऱ्या बलमाने दुसरा नंबर घेतलेला आहे. मित्रांनो, संभाजीनगर इथला हा लखन बैल आणि लखन बैलाचे मालक मनोहर चव्हाण हे मागील मुलाखतीमध्ये सांगत होते की लखनला जोड जर चांगला बैल असला तर महाराष्ट्रातील कितीही टॉपची गाडी असली तरी त्या गाडीला आम्ही सांगून मागे टाकू शकतो. परंतु झाले उलटेच आणि या मैदानावर तर सेमी क्रमांक 2मध्ये 14 वर्षाच्या बलमानेच या बैलाला मागे टाकलेले आहे. तर पुढील मैदानांवर कसे होणार? तर मित्रांनो, बैल जरी आपला पळत असला तरी इतकी घमेंड माणसांनी करू नये. बैल आपला पळत आहे सेकंदावर, शंकरपटावर आणि ओपनच्या मैदान आणि शंकरपट यांमध्ये फरक आहे आणि येथे 3 वेळा धावायचे असते, शंकरपटावर एकच वेळा धावायचे असते आणि शंकरपटाची लांबीसुद्धा कमी असते. तर मित्रांनो, हे शंकरपटावर धावणारे बैलवाले, बरेचसे बैलवाले असे आहेत की ते आपले मोठेपण सांगून दाखवत असतात आणि नंतरला पस्तावतात. तर मित्रांनो, धन्यवाद. बलमाने दुसरा नंबर.